मिसाईल सर्टिफिकेट काढायला गेले आकाश मुसळे साहेब पहा संपूर्ण कॉमेडी प्लीज लाईक शेअर मिसाईल सर्टिफिकेट काढायचं होतं आपलं मिसाईल सर्टिफिकेट ते रहिवाशी दाखला काय म्हणतात नाईल डॉम असायला डॉम असायला रहिवाशी दाखल काढा असेल म्हणते रहिवाशी दाखला काढा उत्पन्न दाखला लागतो का आणि मग मग एक काम करा अगोदर उत्पन्नाचा दाखला काढा मग आपण रविवासी काढू पॅन कार्ड कस रा अहो तुमचं उत्पन्न बघावं लागेल ना हा उत्पन्न आहे पॅन कार्ड बघायचं कसं सुरू झालं बाबा या पॅन्टीवरती अरे पॅन कार्ड नाही पॅन कार्ड बनलय मी पॅन कार्ड पॅन कार्ड नाही माहिती का आधार कार्ड दे पॅन कार्ड काढून घेतो हा मग एक काम करा पॅन कार्ड राहू द्या मुद्र आधार कार्ड